काय Shree कुठं गायब आहेस? अरे बाबा, व्हिडिओज का येत नाही आहेत तुझे? काही प्रॉब्लेम आहे का? अरे काहीतरी अपडेट दे. एवढा गोप्रो घेतलास, आम्हाला वाटलं आता छान छान व्हिडिओज पाहायला मिळतील, पण काहीच नाही. किती दिवस झाले आता? ऑलमोस्ट एक महिना झाला, Travelचा एकही व्हिडिओ नाही. Shree Thoughts आहे ना बाबा? ऑल राईट फ्रेंड्स, अशा अनेक प्रश्नांनी मला आता सध्या तरी भंडावून सोडलेलं आहे. म्हणजे माझे जे काही मित्र आहेत किंवा जे आपले सबस्क्रायबर आहेत त्या सगळ्यांनी मला हा प्रश्न विचारला. इंस्टाग्रामवरती केलेला आहे, फेसबुकवरती केलेला आहे, व्हॉट्सअपला देखील भरपूर सारे मेसेज आलेले आहेत. तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण एकाच व्हिडिओमध्ये देणार आहोत. मी तुम्हाला फटाफट या सगळ्या प्रश्नांची उत्तरे देतो. सध्या काय प्रॉब्लेम्स आहेत किंवा सध्या कुठल्या गोष्टींमुळे आपले व्हिडिओज येत नाहीत ना, ते मी सगळं सांगणार आहे. सो हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts मध्ये. आणि येस मित्रांनो, आपण गोप्रो घेतलेला आहे, गोप्रोची टेस्टिंग झालेली आहे, आपण बऱ्याचशा गोष्टी शिकलेलो आहे. परंतु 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 काय प्रॉब्लेम्स येत आहेत ना ते मी आता तुम्हाला सांगतो. म्हणजे व्हिडिओज का डिले होत आहेत किंवा व्हिडिओज येतच का नाही आहेत. म्हणजे मी मागच्या एक दोन व्हिडिओजमध्ये बोललो होतो की आपण आता एक दिवसाआड व्हिडिओ चालू करणार आहोत, व्हिडिओजची क्वांटिटी वाढवणार आहोत, आठवड्यात 2-3 व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील, Travelचे असतील, इन्फॉर्मेटिव्ह असतील आणि बरंच काही. म्हणजे ट्रिप प्लॅनिंग सुद्धा आपला ते डोक्यात आहेच विषय तो. म्हणजे काय म्हणतात त्याला, त्या गोष्टीसाठी आपल्याला सगळ्यात जास्त व्ह्यूज मिळालेले आहेत आतापर्यंत आपल्या चॅनलवरती आणि आपण तेच व्हिडिओ बनवत नाहीये. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट प्रश्न मित्रांनो, की मी कुठे गायब आहे. पण डोंट वरी, मी कुठेही गायब नाहीये, मी पुण्यातच आहे, मी घरीच आहे, मी भोरला असतो, पुण्यात असतो. सो पहिली गोष्ट म्हणजे की सगळ्यात मेन प्रॉब्लेम हा झालाय की आपण गोप्रो तर घेतला, सगळ्या सेटिंग्स वगैरे चेक केल्या, सगळं शिकलो, त्याचे ट्युटोरियल्स पाहिले, व्हिडिओज पाहिले, त्या सगळ्या गोष्टी आपण शूट पण करून पाहिल्या, बरेचसे व्हिडिओ शूटिंग केलं आपण त्याच्यामधनं, काही फोटोज सुद्धा काढले, त्याची देखील आपण क्वालिटी वगैरे सगळ्या गोष्टी चेक केलेल्या आहेत. परंतु प्रॉब्लेम हा होतोय ना की स्टोरेजचा प्रॉब्लेम होतोय मित्रांनो. म्हणजे काय होतंय ना की आपला लॅपटॉप आता खूप जुना झालाय, म्हणजे ऑलमोस्ट 8-9 वर्ष वगैरे झालेले आहेत त्याला. त्याच्यामध्ये बऱ्याचशा या फाईल्स सपोर्ट करत नाहीत किंवा त्या ज्या मी एडिटिंग ॲपमध्ये त्या क्लिप सगळ्या टाकतोय ना, तर ते कधी कधी ॲपच हँग होऊन जातं, कधी कधी ते पूर्ण डिस्ट्रॉय सुद्धा होऊन गेलेलं एकदा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोबाईलमध्ये देखील ते शूट करणं थोडं अवघड जाते, कारण की माझा मोबाईल देखील आपला जुना झालेला आहे. म्हणजे आतापर्यंत जे काही 100-200 व्हिडिओज तुम्ही पाहिलेले आहेत ते ह्याच मोबाईलवरनं, ह्याच कॅमेऱ्यातनं पाहिलेले आहेत. परंतु आता तो मोबाईल देखील आपला जुना झालेला आहे आणि आत्ताच गोप्रो घेतला आणि लगेच 50-60 हजाराचा नवीन मोबाईल घेणं it's not possible. त्याच्यामुळे मोबाईलवरती सुद्धा व्हिडिओ तर एडिट होत नाहीत. म्हणजे मोबाईलचेच व्हिडिओ एडिट करताना एवढा प्रॉब्लेम होतोय तर गोप्रोचे व्हिडिओ कधी एडिट होणार. तरी पण मी भरपूर प्रयत्न केले, काय म्हणतात त्याला, सगळ्या गोष्टी काय म्हणतात त्याला तपासून पाहिल्या, मोबाईलमध्ये बरेचसे सेटिंग चेंज केले, लॅपटॉपमध्ये चेंज करून पाहिल्या, त्याच्यानंतर गोप्रोमध्ये देखील मी काही म्हणजे 4K मध्ये मी शूट करायचो तर ते 2.7 वरती गेले, 1080p मध्ये सुद्धा शूट करून पाहिले तरी पण ते व्हिडिओ एक्सपोर्टिंगला किंवा एडिटिंगला प्रॉब्लेम होतोयच आहे. आणि प्रॉब्लेम इन the sense कसं की वेळ जातोय प्रोसेसिंगसाठी, आणि ठीक आहे आपण वेळ पण देऊ त्या गोष्टीसाठी, पण एवढा वेळ देऊन पण जर त्यातून काहीच साध्य नाही झालं तर नक्कीच मित्रांनो ते एक मनाला लागण्यासारखी गोष्ट असते. म्हणून या कारणामुळे आपला व्हिडिओज येत नाही आहेत सध्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही वैयक्तिक कारणांमुळे आपलं Travel सुद्धा होत नाहीये आणि पाऊस पण भरपूर चाललाय. म्हणजे नुसता काय म्हणतात त्याला, राडा चाललाय सगळीकडे, जोरदार पाऊस आहे. त्यानंतर विकेंड्सला तर भरभरून गर्दी असते, आपण काही घटना सुद्धा ऐकलेल्या आहेत आता बऱ्याचशा, त्याच्यामुळे थोडं मन कचरतं देखील अशा ठिकाणी प्रवास करण्यासाठी, अशा ठिकाणी जाण्यासाठी. तरी पण आपण आहे ना त्यात पण एक ट्रिक शोधून काढणार आहोत. आता ती ट्रिक काय ना ते मी तुम्हाला आता पुढे सांगतो. येस मित्रांनो, सो आपण आहे ना त्याच्यामध्ये एक ट्रिक अशी शोधून काढली आहे की आपण आहे ना आता असे काही ठिकाण एक्सप्लोअर करणार आहोत की जिकडे जास्त गर्दी नसेल. ऑब्व्हियसली विकेंडला ऑलमोस्ट आता सगळीकडेच गर्दी असते, कारण की सगळ्यांनाच निसर्ग आवडायला लागलेला आहे, सगळ्यांनाच पर्यटन आवडायला लागलेलं आहे आणि बरेचसे लोक तर आपले व्हिडिओ पाहून देखील त्या ठिकाणी जात असतात. सो तरी पण आहे ना आपण अशी काही ठिकाणं शोधणार आहोत, अननोन प्लेसेस, तर ते आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यानंतर आता गोप्रो मी तुम्हाला म्हटलं तसं की थोडा स्टोरेजचा एक माझा इश्यू सॉल्व्ह झाला ना की मी अजून त्याच्यावरती माझे गोष्टी बघतोयच, पण जे कोणी जाणकार लोक असतील ना त्यांनी नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की काय करता येईल. म्हणजे हार्ड डिस्क घेऊ, तो डेटा सगळा ट्रान्सफर करू की मोबाईल पूर्ण फॉर्मॅट करून तो मोकळा करू, किंवा लॅपटॉपच्या स्टोरेजचं काय करू, किंवा लॅपटॉप तर अपग्रेड करायचा आहे, मोबाईल अपग्रेड करायचा आहे. You never know आता ह्या सगळ्या गोष्टी कधी होतील. आता ते सगळं तुमच्या हातात आहे. म्हणजे कसं आहे, गोप्रो घेतलेला आहे पण त्याच्यातनं शूट झालेलं नाहीये, किंवा एक काय म्हणतात एक छोटी मोठी आपण क्लिप बनवली ती पण आपण अपलोड पण केलेली आहे, पण असा प्रॉपर Vlog त्याच्यावरती झालेला नाहीये, किंवा प्रॉपर असा एक Travel Vlog, आपला नेचर Vlog असं झालेला नाहीये त्याच्यावरती. तर तो लवकरच तुम्हाला पाहायला मिळेल. आता मी 2 आठवड्यापूर्वी एक ट्रिप केली, म्हणजे आता मी हा व्हिडिओ शूट करतोय ना, सपोज आज काहीतरी 14 का 15 तारीख आहे आज जुलैची, तो मी व्हिडिओ शूट केला होता 3 का 4 जुलैचा जो विकेंड होता 5 तारखेचा त्यावेळेस. तर अजूनही मी त्याच व्हिडिओ घेऊन बसलो आणि तेच म्हणजे कधी लॅपटॉपमध्ये, कधी मोबाईलमध्ये, कधी ह्या ॲपमध्ये टाकून बघ, कधी त्या ॲपमध्ये टाकून बघ, किंवा थोडं ते व्हिडिओ कॉम्प्रेस करून बघ, त्याची साईज कमी करून बघ, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी करून झालेल्या आहेत, तरी पण काहीच होत नाहीये. So that's the whole story. तर मित्रांनो ना आता ह्या सगळ्या गोष्टींवरती एकच गोष्ट आहे, म्हणजे एकच सोल्युशन आहे की मी लवकरात लवकर हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. तोपर्यंत तुमचा प्रेम, तुमचा सपोर्ट असाच आपल्यासोबत राहू देत. आणि त्यासाठी तुम्हाला अजूनही तुम्ही आपले मागचे काही व्हिडिओज पाहिले नसतील तर ते व्हिडिओज पहा, त्या व्हिडिओमधून मला प्रेम दाखवा, मला सपोर्ट करा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हो, मी पुन्हा एकदा सांगतो की हा स्टोरेजचा फक्त एक प्रॉब्लेम आहे, बाकी कुठल्याही गोष्टीचा इश्यू नाहीये. म्हणजे लाईफमध्ये सगळं ओके आहे, जॉबमध्ये सगळं ओके चाललेलं आहे. तर बाकी तर ठीक आहे. म्हणजे स्टोरेजचा फक्त एक इश्यू सॉल्व्ह झाला की आपल्या गोप्रोमधनं आपण शूट. आणि हो, तुमच्यासाठी म्हणजे काय म्हणतात त्याला, आपल्या मोटो व्लॉगिंगचा जो सेटअप असतो ना, तो पण आपण ॲमेझॉनवरून मागवलेला आहे. तर मे बी नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी त्याचा अनबॉक्सिंग वगैरे करेन. आपल्याला न्यू हेल्मेटसुद्धा परचेस करायचा आहे, त्याचा देखील मी व्हिडिओ बनवेन. पण आता ह्या मोबाईलमध्ये थोडा प्रॉब्लेम होतोय शूट करण्यासाठी. तरी पण आता लो क्वालिटीचे व्हिडिओज तुम्हाला अजून एखाद दुसरा व्हिडिओजच पाहायला मिळेल. तोपर्यंत मी हा आपला गोप्रोचा जो म्हणजे स्टोरेजचा जो इश्यू होतोय तो मी सॉल्व्ह करेनच आणि त्याच्यानंतर तुम्हाला असली ॲडव्हेंचर देखने को मिलेगा गाईज. येस, आणि वन मोर थिंग, या हिंदी डायलॉगवरनं मला एक गोष्ट आठवली की आपले काही आहेत ना नॉन महाराष्ट्रीयन सुद्धा फॉलोअर्स आहेत किंवा आपले नॉन महाराष्ट्रीयन सुद्धा काही लोक आहेत, ते आपला चॅनल पाहतात, पण त्यांना मराठी थोडा अंडरस्टँडिंगला प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळं मी काही एखाद दुसरे मध्ये आधी व्हिडिओज आहे ना हिंदीमध्ये सुद्धा बनवायचा विचार करतोय. आता बघूयात ते कितपत सक्सेस होते किंवा कितपत आपल्याला त्याच्यात यश मिळते. लेकिन यस दोस्तों, जो अपने नॉन महाराष्ट्रियन दोस्त हैं उनके लिए भी हिंदी में वीडियोस आ सकते हैं. और मेरी हिंदी तो इतनी अच्छी नहीं है, उसमें क्या बोलते हैं वो एक इंग्लिश टाइप की मैं हिंदी बोलता हूँ, जो कि हर महाराष्ट्रियन या हर नहीं लेकिन कुछ लोगों का वो प्रॉब्लम होता है. नहीं तो इससे भी कुछ ना कुछ तो लोग कमेंट करेंगे, लेकिन हाँ कुछ तो लोग कहेंगे, ठीक है. सो दोस्तों, अपन जल्दी ही हिंदी में भी कुछ वीडियोस आपके लिए लाने वाले हैं, लेकिन तब तक अपना प्यार बनाए रखे. सब आपने वीडियोस देखे हैं मुझे पता है, लेकिन मैं उसमें एक भी और एक काम करने वाला हूँ. जो भी अपने मराठी जो भी अपने वीडियोस होंगे ना, उसमें मैं हिंदी सबटाइटल्स डालने की कोशिश कर रहा हूँ अभी. और मेरा एक यूट्यूबर फ्रेंड है वैभव करके, अगर तुम वीडियो सुन रहे होगे तो उन्होंने मुझे एक सजेशन दिया था कि बाबा तुम्हारे थंबनेल थोड़े से ज़रा चेंज करो या फिर थोड़े अट्रैक्टिव होने चाहिए, तो उसके लिए भी अपन ज़रूर काम करेंगे. आता मराठीत ते आता हिंदीमध्ये कंटिन्यू झाले की तसंच झालं ते. सो वैभव, येस, मी तुझं सजेशन नक्की ऐकेन आणि मी त्याच्यावरती नक्की काम करतोय. मी काही माझ्या लास्ट व्हिडिओच्या थंबनेल चेंज करतोय, ऑलरेडी केलेले आहेत, अजून पण बरेचसे बाकी आहेत, ते मी सगळे एकत्रच करेन आणि ते पण चेंजेस करून बघूयात. जर त्याने आपल्याला सक्सेस मिळाला तर वैभवसाठी मोठं गिफ्ट असेल <laughs> माझ्याकडनं. एनिवेज, तो जोक्स पार्ट. सो येस मित्रांनो, आता हा व्हिडिओ मी इथंच एंड करत आहे. कोणत्याही कारणास्तव तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, टाटा, बाय बाय. आणि स्टोरेजचा प्रॉब्लेम मी नक्की सॉल्व्ह करतोय. तुमचं प्रेम सपोर्ट असाच राहू द्या. Bye bye, have a nice day.